नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. सातारा जिल्ह्याच्या विकासामध्ये भर घालणाऱ्या चौदा रस्त्यांच्या कामांना मान्यता, दोनशे आठ कोटी रुपयांच्या निधीची तरतूद, खासदार udyanraje भोसले यांची माहिती. सातारा जिल्ह्याच्या विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या चौदा रस्त्यांच्या कामांना केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी मान्यता दिली असून केंद्र सरकारच्या विशेष निधीतून दोनशे आठ कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती खासदार udyanraje भोसले यांनी दिली. शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता सातारा येथील जलमंदिर पॅलेस निवासस्थानातून प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात खासदार udyanraje भोसले यांनी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मंत्री नितीन गडकरी यांच्यासह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष आभार मानले आहेत. दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्ही यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना निवेदन सादर केले होते. सातारा जिल्ह्यातील विधानसभा सदस्यांची देखील अशीच मागणी होती. त्यामुळे या चौदा रस्त्यांच्या कामाला मंजुरी मिळाली असून सातारा जिल्ह्याच्या विकासामध्ये तो मैलाचा दगड ठरणार आहे, असा असा विश्वास खासदार udyanraje भोसले यांनी व्यक्त केला. सातारा शहरात पोवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट चौक रस्ता रुंदीकरण आणि सुधारणा करण्यासाठी पन्नास कोटी रुपये, जावली तालुक्यात आंबेघर फाटा ते बोंडारवाडी रस्ता रस्ता रुंदीकरण व सुधारणा करण्यासाठी दहा कोटी रुपये, महाबळेश्वर विटा राज्यमार्गावर जावली तालुक्यात पूल उभारणी आणि पोहोच रस्ता करण्यासाठी आठ कोटी रुपये, केंडांबे रस्ता पूल उभारणी व जोड रस्ता करण्यासाठी सहा कोटी रुपये, राज्यमार्ग एकशे चाळीस ते पुनवडी रस्ता सुधारणा करण्यासाठी पाच कोटी रुपये, पाचगणी ते कुडाळ रस्ता या दरम्यान आखाडे ते कुडाळ रस्ता सुधारणा व रुंदीकरण करण्यासाठी दहा कोटी रुपये, वाई पाचवड रस्त्यावर कुडाळी नदीवर पुलाचे रुंदीकरण करण्यासाठी अकरा कोटी रुपये, कोरेगाव तालुक्यात खंडाळा ते शिरोळ राज्यमार्ग रुंदीकरण व सुधारणा करण्यासाठी तेरा कोटी रुपये, शिंगणापूर ते म्हसवड रस्ता रुंदीकरण करण्यासाठी सहा कोटी रुपये, वडूज ते कातरखटाव रस्ता सुधारणा आणि पुलाची उभारणीसाठी नऊ कोटी रुपये, खटाव तालुक्यात धनगरवस्ती ते अंबाबाई टेक जाखणगाव रस्ता रुंदीकरण पंधरा कोटी रुपये, कराड तालुक्यात गुहागर विजापूर राज्यमार्गावर कोयना पुलासह चार मार्गिका नवीन उभारणीसाठी पन्नास कोटी रुपये, वाई तालुक्यातील राऊतवाडी रस्ता सुधारण्यासाठी पाच कोटी रुपये, जांभळी कात्रज वस्ती दर रस्ता दरम्यान धोम ते जांभळी रस्त्याच्या रुंदीकरण व सुधारणा करण्यासाठी दहा कोटी रुपये असा एकूण दोनशे आठ कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती खासदार भोसले यांनी दिली. पालकमंत्री शंभूराज देसाई सहकुटुंब ग्रामदैवत मरळीच्या श्री निनाईदेवी यात्रेत झाले सहभागी. छबिना पालखी सोहळ्यात सेवा केली. आई निनाई देवीच्या नावानं चांगभलच्या जयघोषात राज्याचे पर्यटन मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई हे सहकुटुंब ग्रामदैवत श्री निनाई देवीच्या यात्रेत गुरुवारी सहभागी झाले. दुपारी बारा वाजल्यापासून त्यांनी यात्रेतील सर्व कार्यक्रमांमध्ये ग्रामस्थांच्या बरोबरीने सहभाग नोंदविला. पाटण तालुक्यातील मरळी गावची ग्रामदेवता श्री निनाई देवीच्या यात्रेत मोठ्या उत्साहात मंत्री देसाई हे स्वतः आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब सहभागी झाले.
गुलालाच्या उधळणीत ते सहभागी झाले. यावेळी श्री निनाई देवीचे मनोभावे दर्शन घेतले. तसेच श्री निनाई देवीच्या छबिना पालखी सोहळ्यात सेवा केली. गुलालाची उधळण करत पालखी सोहळा पारंपरिक पद्धतीने उत्साहात झाला. यावेळी मरळीचे ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी मंत्री देसाई यांनी सर्वांशी मनमोकळा संवाद साधून यात्रेनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. संतश्रेष्ठ श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीकडून फलटण तालुक्यातील तीनही पालखी तळांची पाहणी, पालखी सोहळा कमिटीने प्रशासनाला दिले निर्देश. फलटण तालुक्यातील तरडगाव फलटण व बरड पालखी तळाची पाहणी संतश्रेष्ठ श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीने शुक्रवारी सकाळी अकरा वाजल्यापासून करण्यात आली. यावेळी फलटणच्या प्रांताधिकारी सौ प्रियांका आंबेकर यांच्या वतीने पालखी सोहळा समितीचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी रामभाऊ चोपदार व इतर विश्वस्त, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, निवासी नायब तहसीलदार अभिजित सोनवणे, महसूल नायब तहसीलदार तुषार गुंजवटे, तलाठी संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मणराव अहिवळे यांच्यासह विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते. फलटण येथे सुसज्ज असा पालखी तळ आहे. फलटणच्या पालखी तळावर सर्व पालखी सोहळ्याचे योग्य ते नियोजन प्रतिवर्षी करण्यात येते. यामध्ये कोणतीही कमतरता पडणार नाही याची दक्षता प्रशासनाच्या माध्यमातून घेण्यात यावी, असे निर्देश प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ यांनी दिले. कोरेगाव नगरपंचायतीच्या बेकायदेशीर कचरा डेपोच्या विरोधात शेतकरी आक्रमक, सलग दुसऱ्या दिवशी महसूल प्रशासन आणि जलसंपदा विभागाला निवेदन सादर, आंदोलनाचा दिला इशारा. कोरेगाव नगरपंचायतीने लघु औद्योगिक वसाहतीसमोर बेकायदेशीररित्या कचरा डेपो सुरू केला असून त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर त्रासाला सामोरे जावे लागत आहे. नगरपंचायतीने कचरा डेपो सुरू करताना शासनाची फसवणूक केली आहे. त्याचबरोबर जलसंपदा विभागाच्या मालकीच्या रस्त्याचा बेकायदेशीर वापर सुरू आहे. नगरपंचायतीवर तात्काळ कारवाई करा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी शुक्रवारी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. दुपारी चार वाजता शहरातील आरफळ कॉलनी येथे असलेल्या जलसंपदा विभागाच्या उपविभागीय कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे यांच्यासह मनसेचे तालुका प्रमुख सागर संभाजी बर्गे, नगरपंचायतीमधील विरोधी पक्षनेते हेमंत बर्गे, ग्रामपंचायतीचे माजी सदस्य मनोज येवले यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांनी संबंधित अभियंत्यांची भेट घेऊन निवेदन सादर केले आणि वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. रहिमतपूर रस्ता ते कटापूर रस्ता या दरम्यान पोटपाट जात असून या पोटपाटाच्या बाजूला असलेल्या रस्त्याचा नगरपंचायतीने बेकायदेशीररित्या वापर सुरू केला आहे. त्याचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसला असून पाणी दूषित होण्याबरोबरच घंटागाड्यांच्या रहदारीमुळे रस्त्याची दुर्दशा झाली आहे. तातडीने जलसंपदा विभागाने याबाबतीत नगरपंचायतीवर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. त्यानंतर तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना निवेदन सादर करण्यात आले असून त्यामध्ये औद्योगिक बिनशेती आणि शेतीच्या वापराच्या जमिनीचा बेकायदेशीर वाणिज्य वापर नगरपंचायतीकडून केला जात असून याबाबतीत चौकशी करून दोषी असणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी अक्षय बर्गे यांनी केली आहे. मंडल अधिकारी आणि ग्राम महसूल अधिकारी यांच्यामार्फत तातडीने स्थळ पाहणी करून चौकशी करण्यात यावी आणि दोषी असणाऱ्यांवर कारवाई करावी असे बर्गे यांनी निवेदनात नमूद केले आहे.
आज अ, दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी कोरेगाव नगरपंचायतचा जो घनकचरा जो डी पी भोसले कॉलेजच्या पाठीमागच्या बाजूला टाकला जातो, तो पाटबंधाऱ्याचं दोन पाटबंधाऱ्याचा विभाग अ, ऑफिस आहे इथं कोरेगावमध्ये. त्या ऑफिसला आज आम्ही पत्र दिलेलं आहे की जो घनकचरा कोरेगाव शहरातला गोळा केलेला जातो तो पाटबंधाऱ्याच्या <clears throat> जागा मिळकतीतून तो वाहतूक करून तो डेपोमध्ये आणून टाकला जातो. तर बाबा तो कचरा पाटबंधाऱ्यानं त्यांच्यावर कारवाई करून तो रस्ता बंद करण्यात यावा, ह्या हेतून आम्ही तिथं आज पत्र अ, पाटबंधारे ऑफिसला भोसले साहेबांना पत्र दिलेलं आहे. कोरेगाव नगर पंचायतची आरफळ कॉलनी पाणी पुरवठ्याची विहीर आहे, त्या विहिरीला सकाट पाणी दूषित त्या कचऱ्या डेपोतून येत आहे. त्यामुळं आमच्या प्रभागमध्ये लोकांना पाण्या पाण्यात दूषित पाणी येऊन लोकांना आरोग्याला धोकादायक होतं आहे. त्यानिमित्तानं बी आम्ही दोन पाटबंधाऱ्याला बी पत्र केलेलं आहे की तुम्ही ताबडतोब ह्या अ, पत्रावर कार प- कायदेशीर कारवाई पडदेशी करावी.
कचरा तुकाराम पांडुरंग ननावर यांच्या घराच्या पाठीमागे शंभर फुटावर नसून सुद्धा पन्नास फुटावरच गा टाक टाकतात. तर हेतू पुरस्कार हा त्रास दिला जातो.
आज या ठिकाणी दोन पाटबंधारे खात्याकडे आम्ही सर्व सर्व पक्षांच्या वतीने एकत्रित निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. कोरेगाव नगर पंचायतीचा कचरा हा आरफळ कॉलनीच्या ज्या मेन पाट आहे डी वाय सात, ह्या पाटातून येणाऱ्या पाण्याच्या ठिकाणी कचरा टाकला जातो. तो कचरा आहे असा पाट पाटातून लो शेतकऱ्यांच्या वावरापर्यंत पोचला जातो. शेतीला खाणी आहे, त्यात मेलेली जनावरं त्यात पडलेली आहेत. पाटाचं पाणी आरफळ कॉलनीतल्या विहिरीत येत असतं. त्या पर्क्युलेशनमुळं तिथलं पाणी दूषित होतंय. ते दूषित पाणी प्रभाग क्रमांक दहा चौदा पेत असतं. आज प्रभाग क्रमांक दहा चौदामध्ये अतिसर जुलाबाची साथ चालू आहे. अशा दुर्गंधी कृ म्हणजे दुर्गंधी पसरवणारं कृत्य जे नगरपंचायतीकडून चालू आहे, तिथे लोक जवळ राहत आहेत, एम I D C आहे, हॉल आहे, शिवाय आणखीन हॉस्पिटल आहे, शेजारी Mall आहे, I T I आहे.
I T I.
अशा एवढ्या सगळ्या गजबजलेल्या परिसराच्या जवळ शंभर फूटसुद्धा अंतरावर नाही आहे, इतक्या जवळ जागेत म्हणजे भरगच्च वस्तीमध्ये हा असा दूषित कचरा टाकला जात आहे, तर तो थांबवण्यात यावा. तसेच जो कॅनलचा रस्ता आहे, हा कॅनलचा रस्ता पाटबंधारे खात्याने विकत घेतलेला आहे. तो विकत घेतलेला रस्ता खाजगी कामासाठी वापरला जातोय, खाजगी व्यावसायिकांच्यासाठी वापरला जातोय. तो रस्ता सुद्धा खाजगी वाहतुकीसाठी बंद करण्यात यावा म्हणून आम्ही इथं भोसले साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सकारात्मक निर्णय घेऊ असं सांगितलेलं आहे. त्यासाठी जर त्यांनी नाही घेतलं, सकारात्मक निर्णय घेतला नाही, तर आम्ही लवकरच आंदोलन छेडू.